बाजूचा व्हिडिओ बघा हा. बघितला? म्हणजे विमानात बॉम्ब फुटून राहिले अजितदादाच्या विमानात बॉम्ब फुटून राहिले. आता हे विमान अजितदादांचं वय बरं. नवीन CCTV आला, नवीन व्हिडिओ आला आणि व्हिडिओ हा व्हायरल होऊन राहिला आहे सोशल मीडियावर. म्हणजे अजितदादाला मारण्यासाठी साल्यानं किती बॉम्ब ठेवले होते त्या विमानात, का वाम ठेवले होते, काय ठेवले होते, फुटूनच राहिले, धडाक्यानंच फुटून राहिले ना. विमान जळून राहिलं, त्याच्यात अजून फुटलं. काय फुटलं? बॉम्ब आहे तो, बॉम्ब फुटला. म्हणजे अजितदादाच्या विमानात बॉम्ब होते काय? हा, नक्की कमेंट करा. म्हणजे असे का फुटलं? कारण अजितदादाचं विमान हवेत फुटलं अगोदर, मग धर्तीवर फुटलं, मग अजून फुटलं. अरे हे काय फुटून काय राहिलं? ते का फटाके आहे का ते? काय आहे दादा? हा एक घात आहे. अजितदादाला मारण्यासाठी एक प्लॅन रचला होता 2 ते 3 महिन्यापासून. आणि अजितदादापाशी काय असं काहीतरी गूढ रहस्य लपलेलं होतं, हे जनतेला दाखवणार होते, पण कोणीतरी नराधमानं हे दाखवलं नाही पाहिजे बा काळा चिट्टा आपला, त्या कारणासाठी ते अजितदादाला संपवलं. हा व्हिडिओ पूर्ण बघा, हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, व्हायरल झाला पाहिजे, कारण न्यूजवाले तुम्हाला रियालिटी सांगणार नाही. कारण सगळे साले विकत विकले गेलेले आहे, भडवीचे सगळे विकल्या गेलेले आहे, खरं सांगत नाही. कारण खरं कोण सांगतो? एक कार्यकर्ता सांगू शकतो आणि तो कार्यकर्ता मी आहे अजित पवार साहेबांचा. त्या कारणामुळं भले दुःख आहे का आमचा आमचा नेता गेला. आणि माझं एकच म्हणणं आहे, अजित दादाचा खूनी करणारा कोण आहे, जाळणारा कोण आहे त्याला जीवित, त्या नराधमाला पण अशी सजा भेटली पाहिजे. तुमचं नक्की काय मत आहे, नक्की कमेंट करून सांगा. कारण अलता भलताने गेला हो, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री मेला, अजित पवार मेला. कारण धगधगता दिवा होता महाराष्ट्राचा राजकारणातला, आणि राजकारणातला धगधगता दिवा आता जळला, विजला. आणि विझवणारे कोण? तुम्ही आहात. कोण तुम्ही? कारण तुम्ही अजूनही ज्या नराधमानं कांड केलं ना त्याला सजा देऊन नाही राहिले. कारण तुम्ही पैशाने विकल्या गेले आहे, जातीने विकल्या गेलेले आहे आणि तुम्ही प्रशासनात विकल्या गेलेले आहे. कळलं काय? अजित दादानं कधीही स्वतःचं न बघता इतरांसाठी भरपूर काही केलं. बारामतीच्या जनतेला जाऊन विचारा अजितदादांचं प्रेम काय आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेलाही माहीत आहे की लोक आजकाल माणसावर राज्य करतात, काळजावर नाही. पण अजित पवार हा असा व्यक्ती होता का त्या माणसानं काळजावर राज्य केलं मनावर राज्य केलं, माणसावर नाही. म्हणून सांगत आहे, इप्स्टीन फाईलमध्ये मोदी साहेबांचं नाव आलं, आलं ना? विषय आपल्याला काही घेणं देणं नाही त्याचा, यो का नाही हो. पण गोष्ट काय आहे, गोष्ट काय आहे की इप्स्टीन फाईल आताच का ओपन केली? म्हणजे अजितदादांचा गेम झाला, अजितदादा मरण पावले, जाळून मारलं त्यांना आणि लगेच इप्स्टीन फाईल ओपन केली. म्हणजे काहून की भारतातल्या जनतेचं, महाराष्ट्रातल्या जनतेचं, सोशल मीडियावाल्याचं सगळं लक्ष अजितदादाच्याकडून निघालं पाहिजे आणि इप्स्टीन फाईलकडे वळलं पाहिजे. त्या कारणामुळं हा एक गेम आहे. मला सांगा, किती मोठे मोठे लोक आहेत त्याच्यात, त्या इप्स्टीन फाईलमध्ये आहे ना? तर मला सांगा, मोठे मोठे लोक आहेत, रोखता नसता आला का त्याले? अबे रोखता आलं असतं, पण कसं आहे, इथं एक अजित पवार उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री मेला, त्या कारणामुळं लोकांचं सगळं ध्यान अजित पवार साहेबांच्या गेमकडे होतं, अजित पवारांचा खुनीकडे होतं, अजित पवारचा घात कसा झाला सगळं इकडे तिकडेच होतं. पण लक्ष त्यांचं वेधण्यासाठी, लक्ष त्यांचं दुर्लक्षित करण्यासाठी एक इप्स्टीन फाईल नावाची एक फाईल हे प्रदर्शित करण्यात आली सोशल मीडियावर आणि हे गेम दाखवले गेले. कोण आहे कोण नाही, कोण आहे कोण नाही, सगळं. मला सांगा, सर्वसामान्य जनतेला माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला काही घेणं देणं आहे का इप्स्टीन फाईलचं? काही आहे काय घेणं देणं असेल तर मला सांगा. पण गोष्ट ते नाही आहे. गोष्ट काय आहे की आताच का ते उघड केली? का गरज होती आता उघड करायची? अगोदर का नाही केली? अजितदादाचा गेम झाला आणि झाला, इप्स्टीन फाईल ओपन झाली. अरे सगळा घोळ आहे, हा काळा बाजार आहे. अजितदादांचा खुनी लपण्यासाठी सगळ्या गोष्टी हे करत आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं, भारतातल्या जनतेचं दुर्लक्ष झालं पाहिजे अजितदादाच्या खुनीवरून. त्या कारणामुळं सगळं लोक इप्स्टीन फाईलकडेच वळले पाहिजे, अजितदादाच्याकडे ओढले पाहिजे नाही, त्यांच्या खुनीच्याकडे ओढले पाहिजे नाही. त्या कारणामुळे इप्स्टीन फाईल ओपन केली. कळलं काय? आणि अजितदादांच्या ज्या विमानात जो ब्लॅक बॉक्स होता हा बंद करून ठेवला होता. का सांगून राहिलो, बंद करून ठेवला होता. अजितदादांचा विमानातला जो ब्लॅक बॉक्स होता हा बंद करून ठेवला होता. तो विचार करा, तो बंद का केला? का कोणी बंद करून ठेवला, खराब केला? मग विचार करा बरं तुम्ही. अरे हा गेम 2 ते 3 महिन्यापासून चालू आहे आणि हा याची विचारशील प्रणाली ज्याने कोणी काही केलं असं नाही कांड, तो लय चतुर आहे. कारण त्या चतुरानं असं केलं की जो मेन विमान पायलट होता त्याला ट्रॉफिकमध्ये अटकून टाकलं. सांगितलं का ट्रॉफिकमध्ये अटकला म्हणजे त्याला पैसे खाऊ घातले असन. आणि हा जो बेवडा होता पहिल्यापासून याच्यावर डाग लागले होते, कारण हा दारूनं अगोदर बदनाम करण्यात आलं होतं याला. तर बा जनता म्हणत बेवडा होता, बरोबर चालवणे येणं विमान, असं होऊ शकते ना. बेवडा होता बा, म्हणजे सगळ्या गोष्टी कोणावर येईन? विमान चालकावर येईन. का ह्या बरोबर यानं चालवलं नाही म्हणून विमान फुटलं, म्हणून अजितदादा मेले, म्हणजे सगळा दोष कोणावर येईन? विमान चालकावर येईन, दुसऱ्यावर येणार नाही. हा लय दिमाग लावला करणाऱ्यांना, कळलं काय? करणाऱ्यांना एवढा दिमाग लावला की विचार करा. हा व्हिडिओ वैचारिक आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला पूर्ण सांगतो की अजितदादाचा गेम कसा केला. दिमाग लावला त्यानं, दिमाग असा लावलाय बघा. जो मेन चालक होता त्याला ट्रॅफिकमध्ये फसवून टाकलं पैसा देऊन, विषय मोकळा. हा, आणि हा जो चालक होता हा दुनियादारीचा बेवडा होता. याला दोन तीन वेळा बरखास्त केलं होतं आणि त्यालाच चालवायला लावलं. काहून? लोकांच्या नजरा त्याच्या इकडे गेल्या पाहिजे आणि म्हटलं पाहिजे हा बेवडा होता बा, चालवताना आली त्याले, चालवताना आलं विमान म्हणून विमान फुटलं. कळलं काय? म्हणजे सगळे लोकांच्या नजरा, लोकांचे बोटं, महाराष्ट्रातल्या जनतेचे बोटं, भारतातल्या जनतेचे बोटं फक्त कुकडे वळली पाहिजे? त्या विमानाच्या चालकाच्या इकडे, आमच्या इकडे नाही. म्हणजे दिमाग बघा कसा लावला की आपल्याला तर गेम करायचा अजित पवारचा, आपल्याला तर मारून टाकायचा अजित पवारले, पण आपल्याला तर आपलं नाव नाही आलं पाहिजे त्याच्यात. तर मग एक काम करू, एक बेवडा असा पाहू कॅप्टन की तो अगोदर दारू पिणारा, शौकीन, आणि अगोदर त्याला बरखास्त केलं होतं सगळ्या गोष्टीतून, कारण दारूच्या नशेत तो विमान चालवत होता तर त्याला सस्पेंड केलं होतं आणि त्याच व्यक्तीला पकडलं आणि त्याच व्यक्तीला विमान चालवायला लावलं. मग सांगा, म्हणजे सगळे धागे दोरे विमानाच्या चालकाच्याकडेच वळले पाहिजे, आपल्या इकडे नाही. हा गेम आहे, हा लय चतुर्भुज आहे तो करणारा, कळलं काय तुम्हाला? चतुर्भुज आहे. ह्या कारणामुळे तुम्हाला मी सांगतो, सगळी सुई कोणाच्या इकडे वळली? ती विमानाच्या चालकाच्या इकडे वळली. आणि दोषी कोणाला ठेवलं? विमानाच्या चालकाला ठेवलं. कारण इथं सगळा घोळ आहे दादा. खरा जो व्यक्ती आहे हा खुर्चीवर बसलेला आहे, त्याच्याशी पावर आहे आणि तो दिसून राहिला नाही. कारण मला सांगा, अजित पवार मेल्याने कोणाला फायदा होतो? सर्वसामान्य जनतेला फायदा होऊन राहिला काय? नाही होऊन राहिला. कोणाला तरी होणार ना. कारण अजित पवार साहेबांना म्हटलं होतं, माझ्याजवळ काहीतरी घोटाळ्याच्या फाईल आहे म्हणे, ते फाईल आपण ओपन केली नाही आणि एप्स्टीन फाईल ओपन करून राहिलो. म्हणजे अजितदादापाशी कुठची फाईल होती, काय फाईल होती, याचा विचार न करता आपण, त्याची चर्चा न करता आपण अजितदादा जवळ जे फाईल होती ते पाहिली नाही अजून, ओपन नाही केली आणि जनतेपर्यंत पाठवली नाही काय आहे त्या फाईलमध्ये. आणि एप्स्टीन फाईल लगेच आपल्या गुगलवर, आपल्या सोशल मीडियावर आली, लगेच आपण ओपन करून राहिलो. पण अजितदादापाशी कुठली फाईल होती ते आपण अजून ओपन केली नाही. म्हणजे किती भडवीचे लोक असायला पाहिजे आपण, मादरचोद लोक असायला पाहिजे की आपण एप्स्टीन फाईलच्या मागं लागलो, पण अजितदादापाशी जे फाईल होती घोटाळ्याची, काय आहे काय नाही हे अजूनही आपल्याला माहीत नाही. ते फाईल अजून आपण म्हणतो जळली का चोरली का लपवली, काही माहीत नाही. त्या कारणामुळे महाराष्ट्रातल्या जनतेनो तुम्हाला शर्मा वाटायला पाहिजे, आपण करून का राहिलो काय नाही. नक्की कमेंट करून सांगा, अजितदादा जिवंत आहे काय, का अजितदादाचा गेम खरंच विमान चालकाने केला की विमानाच्या मालकाने केला, नक्की कमेंट करून सांगा.